नागपूर जिल्ह्यातील खापा शहरात गोवंश कत्तलीविरोधात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. रविवारी सकाळी नऊ वाजता खापा पोलिसांनी कसाईपुरा भागात धाड टाकत अंदाजे आठशे किलो गोवंश मांस आणि वीस जिवंत गोवंश जप्त केले. गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली असून तीन घरांची झडती घेतली असता विविध ठिकाणांहून मोठ्या प्रमाणात मांस, गोवंशांचे अवयव, धारदार शस्त्रे व मापन साहित्य सापडले. चौकशीतून समोर आले की जप्त गोवंश कापण्यासाठीच आणले गेले होते. जिवंत गोवंशांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना राहुलगाव येथील जैन गोशाळेत हलविण्यात आले आहे. तर जप्त मांस नष्ट करण्याची कार्यवाही देखील तात्काळ करण्यात आली आहे. ही कारवाई सावनेर उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक विशाल गिरी, उपनिरीक्षक S M Jangam, Jagdish Paliwal, A P I Narayan Borkar आणि त्यांच्या पथकानं केली. पोलिसांनी या प्रकरणात तिघांना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. खापा परिसरात ही आजपर्यंतची सर्वात मोठी कारवाई मानली जात असून यापुढेही अशा प्रकारांवर कठोर कारवाई केली जाईल असे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. India news T V twenty four करिता चंदू मडावी, नागपूर.